यांचा उपयोग विद्यार्थ्यांना आम्ही कसा करून घ्यावा हे शासनाला समजलं पाहिजे. दुर्दैवानं ते समजत नाही, म्हणून तोंड दाबून बुक्क्याचा मार इथं चालू आहे. कोणी आनंदी नाही. रिटायर होताना सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे. काय हे व्यवस्थेचं अपयश आहे म्हणून आहे की मी या व्यवस्थेतून सुटलो. हाशे साहेब केंद्र प्रमुख झाले, काय समाधान तुम्हाला मिळालं? एखाद्या वर्गावर तुम्ही गेले, त्या गुरुजींना तुम्ही विचारलं का कुठला घटक तुम्हाला अवघड आहे, मी शिकवतो, ते केंद्र प्रमुखाचं काम आहे. पोस्टमनगिरी म्हणजे पूर्वी त्या पोस्टाच्या गाड्या होत्या ना, जीप आणि त्याला मागं ती ट्रॉली असायची. माझं मत आहे पावशे साहेब, प्रत्येक केंद्रप्रमुखाला तशी जीप दिली पाहिजे आणि मागं ती ट्रॉली, शाळेसमोर जायचं आणि म्हणायचं टाकायात माहिती, टाकायात माहिती, आणि संध्याकाळी ती ट्रॉली पंचायत समितीत नेऊन पालथी करायची. घ्या, तुम्हाला काय अहवाल घ्यायचे तेवढे घ्या. हे नेमकं कोण कुणाला फसवतंय हे कुणीच बोलत नाही, हे फक्त शिक्षक बोलतो. अभ्यासक्रम कुणी ठरवायचा? एसी हॉलमध्ये बसून ठरवायचा ग्रामीण भागातील मुलांना काय अभ्यास द्यायचा. एकदा गुरुजींना ठरवू द्या ना, ग्रामीण मुलांना काय द्यायचं गुरुजींना ठरवू द्या. आमच्या 7वी 8वीच्या एखाद्या मुलाला जर विचारलं शिक्षकानं राष्ट्रपती राजवट कधी लागते, आणि तो जर म्हटला रात्री लागते आणि पहाटे उठते, तर काय करायचं? चूक द्यायचं की बरोबर द्यायचं? सर म्हणतील चूक आहे, मुलगा म्हणेल टीव्ही पाहता की नाही, रात्रीच पळाले पहाटे आले. म्हणजे या महाराष्ट्रात 6 तासासाठी राष्ट्रपती राजवट लागली होती हे कुठेही अभ्यासक्रमात अजून आलेलं नाही. ते अभ्यासक्रमात आलं नाही त्यामुळे गुरुजींनी शिकवायचं नाही, कारण त्यांना पुस्तकाच्या बाहेरचं शिकवायची परवानगीच नाही. मग हे जे सगळं चाललेलं आहे या सगळ्या संक्रमणाचे हाशे सर हे साक्षीदार आहेत की ते ज्यावेळेस नोकरीला लागले आणि मुलांना शिकवण्याचा जो आनंद त्यांना मिळत होता तो नंतर नंतर नाहीसा होत गेला. का होत गेला? की व्यवस्था त्याला कारणीभूत आहे. डोंगरे साहेब अचानक सकाळी जायचे, आम्हाला समजायचं, मोटरसायकलवर जायचे, अचानक जायचे, सगळं समजायचं आम्हाला. डोंगरे साहेब शाळेत आले, ते काही बोलत नव्हते, इकडे तिकडे पाहायचे, स्वच्छता आहे का, कोण शिक्षक आलेत, कुणाला काही बोलत नव्हते. पंचायत समितीत जायचे आणि ते शिक्षकाला नोटिसा यायची. म्हणजे ज्याची त्याची काम करण्याची हातोटी होती. पण आज अधिकारी चांगले, शिक्षक चांगले, तरी आमच्या ग्रामीण भागातले मुलं शिकत नाही असं आसरचं मत आहे. प्रथम नावाची जी संस्था आहे ती कुठल्या शाळेवर जाते आम्हाला माहीत नाही, ती कोणाला बेरजा वजाबाकी विचारते ते आम्हाला माहीत नाही. 8वीच्या 80% मुलांना वाचताच येत नाही म्हणे, आणि 10वीला तो निकाल 100% लागला. कुणी कुणाला फसवलं काही समजायला मार्ग नाही. म्हणून गरिबाचा मुलगा जर शिकायचा असेल सरकारी शाळांशिवाय पर्याय नाही, आणि सरकारी शाळा जर चांगल्या चालायच्या असतील तर आमच्या शिक्षकांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली पाहिजे. दुर्दैवानं ती दिली जात नाही.
त्याच्यावर लादलं जातंय, सगळ्या गोष्टी लादल्या जातात. म्हणून सगळे रिटायर होणारे शिक्षक आनंदी आहेत. ते म्हणतात मी एकदा तर सुटलो बुवा. केंद्र प्रमुख साहेब काय अवस्था आहे? 3 केंद्र तुमच्याकडे होते, काय अवस्था आहे? अहो हे केंद्र प्रमुख, काही केंद्र प्रमुख तुम्हाला सांगतो, शाळेत जाण्याच्या आधी थोड्या वेळ थांबतात, ते रडून घेतात, नंतर शाळेत जातात. आणि मग तिथले शिक्षक म्हणतात साहेब आले. त्याला बरं वाटतं, साहेब एवढाच बरा शब्द आहे, साहेब आले. त्यांना काय माहिती साहेब आत्ताच रडून आले. काही खरं नाही. एका केंद्र प्रमुखाला सांगितलं पट आणा, मुलं किती मुली किती, त्यानं घेतला पट. थोड्या वेळानं वरून आदेश आला, ते पुन्हा गेले, म्हणे आता काय, म्हणे आता असं द्या, मुली किती आणि मुलं किती, असा आदेश आला. डोकं आमचं बाजूला ठेवायचं आणि हे कामं जर करायचे असतील तर याचा विचार आता अतिशय हुशार असलेल्या सेवानिवृत्त अधिकाऱ्यांनी एक चळवळ वाकचौरे साहेब उभी केली पाहिजे. चळवळ. आता तर तुम्हाला कोणी काय म्हणणार नाही, तुम्ही आता रिटायर झाला, आता कुणाला भिण्याचं कारण नाही. आम्ही सुद्धा ते QR code आमच्यावर लागू झालं होतं, मध्ये कसं टाळायचं, बातम्या आम्हीच द्यायचो, नावं कुणाचे लिहायचो, रिटायर गुरुजींची. कारण शिवसाहेबांनी सांगितलं होतं बातमीत ज्याचं नाव येईल त्याची शाळा तपासील. म्हटलं ज्यांना शाळाच नाही असे नावं द्या, त्यातले काही अस्तित्वात सुद्धा नाहीत, त्यांच्या शाळा नाहीत तेच कुणाला सापडले नसते, पण QR code गेला. आम्हाला तसं करावं लागतं, नाईलाज. म्हणून निवृत्तीनंतर हे जे आपण समाजासाठी काम करतो, मागाशी डॉक्टर साहेब जे म्हटले की धार्मिक उन्माद इतका वाढलेला आहे. पूर्वी व्यक्त कोणी व्हायचं, डॉक्टर साहेब कायम व्यक्त होतात कारण एक विचाराची बैठक आहे. गोल्डे सर व्यक्त होतात, अनेक चांगले वक्ते व्यक्त होतात. आता व्यक्त कोण होतं? ज्याच्याकडे सर अँड्रॉइड मोबाईल आहे तो व्यक्त होतो, त्याला अक्कल असावीच असं काही नाही. कधी व्यक्त होतो, कधी व्यक्त होतो, रात्री 12 वाजता उठा माणूस व्यक्तच होतो आणि तो काही व्यक्त होतो, त्यामुळे समाज अस्वस्थ आहे. आणि समाजाला आता सांगायचं कोणी हा प्रश्न आहे. शिक्षकांनी सांगायचं का? पूर्वी शिक्षकाचं ऐकायचे, आता ऐकत नाही. धार्मिक उन्माद वाढलेला आहे. मी आमच्या गावातील एका गृहस्थाला सांगितलं, उद्या 10वीचा पेपर आहे मुलांचा, त्याचं जागरण होतं, जागरण. म्हटलं तू आज जागरण घालू नको, तू पुढं ढकल. तो म्हटलं आजचा मुहूर्त आहे, आजच घालणार. म्हटलं घाल, पण स्पीकर लावू नको, मुलांचा अभ्यास होणार नाही. तो म्हटला मग ते जागरण देवापर्यंत पोहोचणार नाही. पहाटपर्यंत तुम्हाला सांगतो एकाही मुलाचा, त्या गावातल्या मुलाचा अभ्यास झाला नाही. अहो आम्ही कुणासाठी काय कधी समज येणार आम्हाला? आणि मला वाटतं हासे सर आता हे सांगण्याची वेळ समाजाला आलेली आहे. समाज आपलाच आहे, आपण त्याच्यामध्ये आहे. अहो निदान बाकीच्यानं घालू द्या, गुरुजींनी तरी जागरण घालू नये, निदान परीक्षेच्या काळात घालू नये. आम्ही घालतो, आमची ती गॅदरिंग असतेच आधीमध्ये. आमच्या गावात डॉक्टर साहेब 5 सप्ते आहेत, 5.
ते पाचही जण माझ्याकडे वर्गणी मागायला आले. मी म्हटलं आता मीच सहावा सप्ताह सुरू करतो. वर्गणी तरी द्यावी लागायची नाही. लहानपणापासून कीर्तन प्रवचन हजारो ऐकले, आमचं गाव सुधारलं नाही, बाबा सुधारले, गाव नाही सुधारलं. म्हणून मी परवा आता व्याख्यानमाला सुरू केली. रात्री भास्कर पेरे पाटील गावात आले, त्यांनी गाव कसं असावं ते सांगितलं. आज आता विश्वास पाटील आहेत आमच्या गावामध्ये. हे गावागावात सुरू करा, हे करण्याची गरज आहे. आमच्या लोकांना हे सांगण्याची गरज आहे की आपल्याला धर्माचा अभिमान आहे, पण आपल्या धर्माचा त्रास जर समाजाला होत असेल, तुम्हाला खोटं सांगत नाही, आपल्या एका विशिष्ट जातीच्या मित्रानं त्याच्याच जातीच्या एका कलेक्टरला फोन केला, म्हणे ऐका फोन, आणि यानं त्यांना सांगितलं चळवळी आंदोलनं संप किती सुरू आहे. त्या जातीतल्या अधिकाऱ्यानं सांगितलं हे सुरू राहायला पाहिजे, चळवळी सुरू ठेवा, संप सुरू ठेवा, आंदोलनं सुरू ठेवा, या बहुजन समाजाला रस्त्यावर ओरडू द्या, यांना झेंडे घेऊ द्या, यांना उपोषण करू द्या, आपल्या जातीच्या लोकांनी त्यात पडू नका. आपण UPSCचा MPSCचा अभ्यास करा, यांना रस्त्यावर ओरडू द्या, आपण त्यांच्यात जाऊ नका. कधी शाणे होणार आहोत? जे मुहूर्त काढतात तेच हे सांगतात आमचा माणूस शहाणा होत नाही. म्हणून आता इतके वर्ष आपण अतिशय प्रामाणिकपणे निष्ठेनं हासे सरांनी सेवा केली. मला वाटतं चेहऱ्यावरून आडनाव ठरलं असावं, कायम माणूस हसरा आहे आणि आमच्या ताई सुद्धा त्यामुळे हसऱ्या आहे. आता कोणी कोणाला हसरं ठेवलं मला माहित नाही, पण दोघांनी एकमेकाला ठेवलं. यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते असं म्हणतात. माझं मत वेगळं आहे, स्त्री म्हणू नका, शंकेला जागा आहे, पत्नी असते असं म्हणा. हे वाक्य स्वच्छ आहे, पत्नी असते. स्त्री असते म्हटलं की जरा संशयाला जागा निर्माण होते. मग वहिनी विचार करतील स्त्री असते म्हणजे कोण आहे बुवा? तसं काही विचार करूच नका. केंद्र सांभाळता सांभाळता जीव गेलाय, बाकीच्या गोष्टी कोण बघा. अहो कुठल्याही केंद्र प्रमुखाची बॅग तुम्ही उचका, 9-10 कागद, रेंदाळलेले पेन, शिक्के, बीपीची गोळी, हेच असतं त्याच्यात, दुसरं काही नसतं. हे फक्त साहेब एवढाच शब्द चांगला आहे, साहेब. त्याच्या पलीकडे कसलाही आनंद नाही. मी सुद्धा केंद्रप्रमुख आहे. बरं, मी प्रमोशन काय घेतलं, मला नगर तालुक्यात जायचं होतं आणि नगर तालुक्यात जाणं सोपं नाही. बरं, मला कुठला मणक्याचा आजार नव्हता, मी दिव्यांग नाही, घटस्फोटीचा विषय नाही, एवढं धाडस नाही. इतके 2-3 हजार लोक येऊन अक्षता टाकून गेले, धाडस कसं होतं जुन्या काळी नाही का? परित्यक्त विषय आपल्याला बसत नाही. मग म्हणून मी केंद्रप्रमुख झालो आणि झाल्यानंतर ते सगळं पाहिलं तर डोंगरे साहेब हे सगळं भयानच होतं. म्हणजे आता डोंगरे साहेबांना भाषण करायला लावलं तर ते सांगतील 90% माझ्यासारख्या सज्जन माणसाला सुद्धा खोटं वागावं लागलं, इलाज नाही त्याला, ते बोलणार नाही, मी त्यांच्या वतीनं बोलतो. वाकचौरे साहेब हसून बोलतात पण त्यांना मनात खंत आहेच.
इलाज नाही, वरून आलं खाली दिलं. हे वरून येतो कुठून ते आम्हाला अजून कळालं नाही. वरून कपाट आलं, वरून मोडलं, कुठून आलं? वरून आलं. कोणी दिलं माहीत नाही, वरून आलं. प्राध्यापक म्हणतात पोरग कच्चा आहे, खालून आलं, प्राथमिक कडून आलं. हे गंमत आहे. प्राध्यापक सांगतात खालून आलं, आम्ही सांगतो बा अंगणवाडीतून आलं, अंगणवाडी बाई सांगते आई बापा कोण आलं. आता आई बापांनी काय म्हणायचं हाच प्रश्न आहे. हे सगळं फार सगळं गमतीच आहे. परंतु एखादा शेतकरी एखाद्या शेतामध्ये सारखं पेरतो, त्याला सारखं खत घालतो, सारखं पाणी देतो, तरी साऱ्या कणसांना सारखे दाणे नसतात. ही चूक त्या शेतकऱ्याची नाही, ही त्या जमिनीची चूक असते. तसं वर्गामध्ये काही हुशार आहेत, काही गतिमंद आहेत, ही चूक ते गुरुजीची नसते, शिक्षकाची नसते. पण समाजानं जर विश्वास ठेवला शिक्षकावर तर शिक्षक दुपटीने या गोष्टी करू शकतो. मला समजलं आत्ता मिशन आरंभला गाडी दिली आमच्या एका शिक्षकाला, दिली ना, कुठं अकोल्यात ना, गाडी दिली, इकडं दिली, अहो आमच्याकडे एकाला दिली, इकडं दिल्यावर आमच्याकडे एकाला दिली. मी विचारलं तुला कशी दिली, तो म्हटला मीच गावकऱ्यांना पैसे दिले त्यांनी मला. आमचे लोक सुद्धा खूप हुशार. आता सगळ्या गावकऱ्यांना गाडी द्यावी समजेल असं काही नाही, गुरुजींनी त्यांना समजून सांगितलं पाहिजे की बाबा मी 65,000 देतो, तुम्ही गाडी द्या, पेपरला बातमी. हे आमच्याकडे झालं, तुमच्याकडे नाही. तर या गोष्टी घडत असतात. परंतु हासे सर आज कृतार्थपणे सेवानिवृत्त होत आहेत, सेवापूर्ती त्यांची आहे, उर्वरित आयुष्य त्यांचं अतिशय आनंदात जाईल. नोकरी लागली त्यावेळेस जशी पहाट होते, आकाशामध्ये वेगवेगळे रंग असतात, आनंद दिसतो, तसं रिटायर होताना सुद्धा जसा सूर्य मावळताना आभाळामध्ये आनंद दिसतो, अनेक रंग उधळलेले दिसतात, पक्षी चिवचिवतात, तशी आपली सेवापूर्ती असावी असे सरांनी आज सिद्ध केलं. आणि इतके जास्त लोक सर, तुम्ही जर खरोखरच लोकांना त्रास दिला असता राहत्यामधून इतक्या उन्हाचे हे लोक आले नसते याची मला खात्री आहे. तुम्ही कुणाला त्रास दिला नाही, सर्वांच्या पाठीवर शाबासकीची थाप देऊन तुम्ही कामं करून घेतले, म्हणून या लोकांना तुमच्याविषयी आपुलकी आणि प्रेम वाटलं. आता तुम्ही चाललात, अचानक 3 केंद्र पोरके झाले, तिथं आता कोण केंद्र प्रमुख साहेब उरले असतील ते आता करतील, बरोबर करतात, सगळं होतं, सगळ्या गोष्टी होतात. परंतु आज सेवापूर्ती होताना तुमच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे, तुमचं कुटुंब आणि तुमचं एकंदर यशस्वी जगणं हे असंच पुढं सुरू राहो. तुम्ही आज जरी नोकरीतून बाजूला होत असाल तरी आमच्याशी कायम असे संबंध ठेवा, ऋणाचे, आपुलकीचे, प्रेमाचे संबंध ठेवा आणि तुमचं उर्वरित आयुष्य अतिशय आनंदानं निरोगी घालवा आणि ते तसं जावं यासाठी मी ईश्वरचरणी प्रार्थना करून थांबतो. धन्यवाद.